तलवार बाळगणाऱ्या दोन जणांवर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, एका तलवारीसह दोघांना घेतलं ताब्यात. जालना तालुक्यातील सोमनाथ जळगाव येथे स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करून दोन जणांना ताब्यात घेतलं असून त्यांच्या ताब्यातून एक धारदार तलवारही जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई आज सोमवार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांच्या आदेशावरून अवैध शस्त्र बाळगणाऱ्या गुन्हेगारांचा शोध घेत असताना सोमनाथ जळगाव येथे कृष्णा आसाराम रोडगे हा त्याच्याजवळ तलवार बाळगून असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे त्यांनी सोमनाथ जळगाव येथे छापा मारून कृष्णा रोडगे यास ताब्यात घेतलं. या प्रकरणी चौकशी केली असता त्याच्याकडे तलवार असल्याची त्याने कबुली दिली. ही तलवार त्याने अनंता उर्फ लखन बाबुराव ढाकणे, राहणार वजर सराटे याच्याकडून घेतली असल्याचं सांगितलं. त्यामुळे पोलिसांनी वजर सराटे येथे जाऊन अनंता उर्फ लखन बाबुराव ढाकणे यास ताब्यात घेण्यात आलं. या प्रकरणी मौजपुरी पोलीस ठाण्यात विनायक सदाशिव कोकणे यांच्या फिर्यादीवरून दोन जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. या प्रकरणी पोलिसांनी एका तलवारीसह दोघांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, अंमलदार विनायक कोकणे, गोपाल कौशिक आदींनी केली आहे.